नुकतंच काही दिवसापूर्वी DMERच्या परीक्षा सप्टेंबर महिन्यामध्ये पार पडल्या. विविध विभागाच्या विविध पदासाठी हे अर्ज मागवण्यात आले होते. प्रामुख्याने विविध स्तरावर हे अर्ज मागवण्यात आल्यानंतर सप्टेंबर महिन्यात या परीक्षा पार पडल्या. फर्स्ट रिस्पॉन्स की आल्यानंतर सेकंड रिस्पॉन्स की देखील आली आहे. त्यामुळे आता प्रत्येक विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली आहे की आपला निकाल केव्हा लागणार. परंतु आम्ही ठराविक विभागाशी संपर्क केला असता त्यांनी वेबसाईट चेक करत राहावा, निकाल केव्हाही लागू शकेल अशी प्राथमिक माहिती दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मात्र DMERच्या वेबसाईटला सातत्याने चेक करत राहणं गरजेचं आहे, कारण की निकाल लागल्यानंतर काही दिवसातच मात्र कट ऑफ लागणार आहे. ही कट ऑफ किती लागेल याचा अंदाज आत्ताच सांगणं मात्र चुकीचं आहे, कारण की नेमकं पदासाठी किती अर्ज झाले, तसेच प्रत्येक विभागामध्ये किती शिफ्ट झाल्या या सर्व माहिती मात्र उपलब्ध होतील. तसेच येणाऱ्या 5 ते 10 दिवसामध्ये मात्र DMERच्या सर्व विभागाचा कट ऑफ लागण्याची म्हणजेच नॉर्मलायझेशन होऊन लिस्ट लागण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर मात्र विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवतील. तसेच ड्रायव्हरसाठी जी परीक्षा झाली होती त्यांची स्किल टेस्ट देखील होणार आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही स्किल टेस्ट मुंबईमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्याही विद्यार्थ्यांनी तयार राहणं गरजेचं आहे.